तर गाईज नमस्कार, जय श्रीराम. तुमचे सर्वांचे नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर गाईज आज आहे शनिवार आणि तुम्हाला मी बोललेलो एक दोन ब्लॉगमध्ये क पप्पाच्या नावाने जेवण ठेवलेलं आहे आपण, तर आजच ठेवलेलं आहे. आता सकाळपासून त्याची तयारी आता आपली चालू आहे. तर तिकडंच चाललो आता मी, जिथे आपण ठेवलेलं आहे तिथे, आमचे सत्संगला जातात ना तिथे. तर आता त्याच्यामध्ये अजून एक आम्ही काय ॲड केलं का, पहिले फक्त मेन्यू आलो होता, आता मेन्यूमध्ये थोडा चेंज केला. आता पुऱ्या पण करायच्या आहेत. तर आता तीस किलोच्या पुऱ्या ॲड केल्या, तीस किलोच्या. तर आता मी डीमार्टला चाललो आहे सकाळ सकाळी, पहिले पीठ वगैरे आणूया आपण आणि देऊया तिकडे नेऊन. त्याच्यानंतर थोडीफार तिथं काय मदत लागली ते करू, कारण आपण कसं सगळं तिकडं बनवा बिनवायला सर्व आहेत, आपल्याला फक्त सामान वगैरे सर्व आणून द्यायचं आहे बस. आणि थोडीफार काय मदत लागली ती करायची, बाकी आपलं काय एवढं धावपळ नाही, उचल ठेव काय करायचं नाही आपल्याला, ते काम आपलं सोपं आहे. सामान आणून देऊन फक्त बाजूला व्हायचं आपल्याला. तर काय चला आजचा जो रुटीन असेल तो बघूया आपण या ब्लॉगमध्ये, कसा का आपला दिवस जातोय आणि काय काय आजच्या दिवसात आपल्यासोबत होतंय ते. या बजरंगबलीचा आशीर्वाद घेऊन आलोय सकाळी सकाळी, त्याच्यानंतर नाश्ता बिष्टा सगळं करून आता निघालोय. चला तर मी काय तिथे जास्त थांबणार नाही, आई ते लोक सगळे असतील. मी तुम्हाला थोडंफार फक्त काही दाखवेल त्यातल्या क्लिप, जेवण बनवताना वगैरे सगळं काय मी दाखवत नाही, मेन्यूमध्ये आहे भरपूर काय आहे. चला जशी थंडी चालू झाली तशी आपल्या इथं आता बाहेरच्या पाहुण्यांचं आगमन झालंय. इकडे आता आपल्या इथे सीगल आलेत. हे आपल्या इथले नसतात, ते बाहेरचे पक्षी आहेत, ते फक्त थंडीच्या टायमालाच आपल्या इथे येतात. सीगल बोलतात त्यांना, सीगल. या ब्रिजवरती आपल्या खाडीवर भरपूर प्रमाणात येतात ते. आता यावर्षी मला आता पहिल्यांदा दिसले सीगल. आता अजून आहे ना पूर्ण म्हणजे म्हणजे भरपूर येतील अजून ते. असे पूर्ण पुलावरती ना असे उडत राहतात, पाण्यावरती शिकार वगैरे करत राहतात. ते लोक ब्रीडिंगसाठी येतात आपल्या इथे बाहेर देशातून. आता तुम्हाला ना आता मला थोडेच दिसले, एक हप्त्यामध्ये ना भरपूर दिसतील, म्हणजे त्यांची पूर्ण असा मोठा एकदम थवा येतो असा, तर तेव्हा मी तुम्हाला पूर्ण दाखवेल. आता मला काहीतरी दोन चार दोन चार दिसले, मी आता पास झालो तोपर्यंत तिकडून पुढे आलो. व्हिडिओ चालू केला तोपर्यंत आलो मी पुढं, व्हिडिओ चालू होईपर्यंत. या साईडला दोन चार दिसले आणि या साईडला भरपूर होते. हप्ताभरामध्ये ना अजून सगळे म्हणजे अख्खा ब्रिज भरून जातो त्या सिगलनी. आणि जी खारफुटीची झाडं आहेत तिकडे ते लोक ब्रीडिंग करतात, ब्रीडिंग. तुम्हाला दाखवेल मी, एकदम भारी नजारा दिसतो. सीगल असे हवेत आका आकाशात उडतात. तर चला आता चाललोय मी डीमार्टला सगळ्यात पहिले. हम्म
बाय कर, बाय कर काकाला, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर त्याला, बाय.
बाय कर बाय. हा बाय बाय. गाईज, ही होती ऋत्वी, माझ्या मित्राची मुलगी. जाम हुशार आहे जाम. मला बोलते काका डीमार्टला चाललं ना, तर बोलते चॉकलेट घेऊन ये मला. तर आता एक चॉकलेट आणू तिच्यासाठी येताना. चला आता मी गाडी लावली. फक्त आता जो पुऱ्यांचा ॲड केलेला सामान आहे, पंधरा किलोचा काहीतरी तेलाचा डब्बा आहे आणि तीस किलो आशीर्वाद आटा आणि चार किलो काहीतरी रवा आहे, तेवढं फक्त घेऊन यायचं आहे. बाकी सगळं आपला सामान काल आपण ऑर्डर दिली होती आणि तो पोचला पण तिकडे जिथं आपल्याला पाहिजे होतं तिथे. भाजी सांगितली होती, आपली भाजी आलेली आहे. तर बघा आता आपला झालंय सर्व काम, भाजी पण ठेवले तिथं आणून त्यांनी. चला आता जाऊ. म्हणजे कसं आहे, सगळे कामं झाल्यानंतर आपण मग फ्री, आपल्याला काय टेन्शनच नाही. तर आता टाइमपास नाही करत बसलो, झालंय फॉर्च्यूनचं तेल आणि आशीर्वादचा आटा घेऊन. चलो. कुठे गेली ऋत्वी? हे ऋत्वी
तिचा काय, ती तशीच सांगते कोणाला पण जायला त्याला येडा.
बाय बाय. तिला पण दे थोडी.
हम्म.
हा.
आता जेवण बनवायचं काम चालू झालेलं आहे. डाळ ठेवली शिजायला आणि बाकीची पण कामं सर्व चालू केलेली आहेत. तर आपल्याला मदत करायला सर्व आहेत, सेवेसाठी सर्व येतात बघा.
तर बघा गाईज, आता एका साईडला ठेवलेला आहे भात शिजायला, एका ह्याच्यावर ठेवलेली डाल आणि भाजी साफ करतायत. तोपर्यंत धुवून बिवून सगळं आपण भाजी रेडी करू, म्हणजे भाजी पण बनेल. आणि मिक्स व्हेजची भाजी बनवायची आहे, त्यासाठी सगळे सामान आहे. आणि बघा सगळ्या लेडीज आपल्याला पुऱ्या लाटायसाठी मदत करतात. तीस किलोच्या पुऱ्या आहेत, मग कशा फटकन होतील सगळ्यांनी हात लावल्यावर. तर आता आपलं तिकडचं काम झालं आहे आणि तेवढ्यात आपल्या सुशील बाईचा फोन आला, बोलतो ठाण्याला जाऊ, बाईच्या बहिणीचा म्हणजे आपल्या ताईचा उद्या साखरपुडा आहे, तर त्याचं काही सामान आणायचं आहे, त्यासाठी आम्ही आलो आहे. तर चलो आता पोचलो आहे आम्ही आता महागिरीमध्ये. महागिरी सगळे काम करायच्या आधी पेटपूजा चालली. हा जो ज्यूस सेंटर आहे तिकडे आहे सिडकोला. आणि आम्ही लोकांना पहिले सारखं यायचो, म्हणजे इकडं ठाण्याला आलो ना आमचा हा फिक्स होता.
Cheers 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 cheers. आलाय आमचा कॉकटेल, स्पेशल कॉकटेल ज्यूस.
आता बाईचे जे काय काम आहेत ते आम्ही आटपतो. चला गजरे बिजरे सगळे काय काय जे जे काम आहेत ते सगळेच नाही दाखवत बसत. आता हे दाखवते बघा, आलोय ताईसाठी काहीतरी चप्पल घ्यायला चांगली. ठाण्यावरून आल्यावर परत मी आलो इथे आपल्या हॉलवरती. बघा इथं सगळं जेवण रेडी करून झालेलं आहे. आपण मेन्यूमध्ये बनवलं आहे डाल भात, त्याच्यानंतर पुरी बनवलेली आहे, गोडमध्ये आपला लाडू आहे, त्याच्यानंतर लोणचं आहे, भाजी आहे आणि पापड असा आयटम आहे सगळं.
आईच आता आलोय ना मी घरी. मग अवतार बघा कसा झाली. सकाळपासून बाहेर होतो ना, आंघोळ केल्यापासून जसं गेलेलो ना नऊ वाजल्यापासून, नऊ साडेनऊ वाजल्यापासून, त्याच्यानंतर आलो मी आता संध्याकाळ झाले, कारण ठाण्याला गेलो त्याच्यामुळे टाईम झाला. आणि घरी कोण नाही, बदमाश आहे फक्त घरी. तर आता फ्रेश वगैरे होतो, दिवाबत्ती वगैरे करतो. दिवाबत्ती करून आपण परत जाऊया बाहेर, कारण संध्याकाळी जो आपला प्रोग्राम आहे, दुपारी फक्त जेवण बनवून ठेवायचा होता, तर तुम्हाला मी तेच दाखवलं की जेवण बनवायला घेतलेलं ते सगळं. तर आता मेन प्रोग्राम जो आहे जेवायचा जो ठेवलेला आहे पप्पांच्या नावाने जो आपण जेवण ठेवला आहे, तो आता संध्याकाळी प्रोग्राम आहे. तर आता संध्याकाळी सगळे येतील, त्याच्यानंतर म्हणजे जेवण वगैरे पंजाबीमध्ये बोलतात लंगर, लंगर सेवा, तसंच आपला आहे आज संध्याकाळी. आता तिकडे मी फक्त एक राऊंड मारून येईल, थांबणार ना जास्त वेळ. बाकी मॅगडीला जाऊ, मयूर भाऊला भेटू. तर चला पहिले फ्रेश बिश होतो जरा. अवतार बघा कसा झाला, सकाळपासून थोबाडाला पाणी नाही लावला जरा पण. आता दिवाबत्ती वगैरे करून सगळं हे करून मोबाईल लावला इथे टी व्हीच्या इथे चार्जिंगला मी. तर आता झट से फट कपडे इपडे बदल के रेडी बिडी होके मिलते आपण तुमको गाईज. सो आता गाईज दिवाबत्ती करून झालेली आहे, रेडी शेडी गो. <laughs> रेडी पण झालेलो आहे, आता तयार झालो आहे आणि आता चाललो आहे मी. तुम्हाला मगाशी बोललो ना जिथं आपण जेवण ठेवलं तिकडे चाललो आहे मी, कारण मला आता मिठाई वगैरे अजून आणून द्यायची होती, तर मिठाई देऊया आणून. आणि बाकी नंतर मग आपल्या भाऊ लोकांबरोबर फिरू. भाऊ लोकांबरोबर फिरल्यानंतर जेवायला थोडा वेळ जाऊ, तिथे गेलो तर जाईल मी, नाहीतर नाही. तर चला आता चाललोय प्रशांत कॉर्नरला ढोकालीच्या. एक काम झाल्यावर आपण मग परत एकदा मोकळा दुपारसारखा गाव हिंडायला आलोय आता प्रशांत कॉर्नरला. घेतले ही मिठाई आणि जे ऑर्डर दिले होते आपण लाडू, ते आता आपल्याला डायरेक्ट तिकडे पोहोचणार आहेत. काहीतरी चारशे का पाचशे लाडू ऑर्डर दिलेत आईनी, आता ते पोचतील आपले डायरेक्ट तिकडे. आता ही जी सध्या चालू पुरती घ्यायची होती ती घेतली मी. त्याच्यात चलो ये सब अपन गाड़ी गाड़ी अभी उधर देके देने के बाद अपन मन मोकळा एकदम, विषयच नाही गाईज. तर गाईज कधीपासून ना माझे फ्रेंड्स लोक भेटले होते, तर त्या लोकांशीच बोलत बसलेलो. आत्ता निघालो आहे पेट्रोल भरायसाठी. भरपूर टाइम झाला त्यांच्याशी बोलत बसलेलो. बोललो आता काय दुसरं मला काही आजचा काय प्लॅन तर नाही आहे, गेलो नाही कुठं. तर बोललो जरा भरपूर दिवसांनी माझे लहानपणीचे मित्र मैत्रिणी सगळे भेटले होते, तर त्यांच्याशी बोलत बसलो. आता जाऊया आपण, फ्युलिंग करू गाडीला फ्युलिंग, नंतर बघू मयूर भाऊला फोन करून कुठं आहे काय आहे, तो जर असेल अवेलेबल तर काहीतरी बघूया आपण छोटासा प्लॅन, कॉफी फी पियायचा ना तर काहीतरी खायचा. चलो आता घोडबंदर रोडवरती आहे मी सध्या. हे बघा आहे घोडबंदर रोड. आता चला गाडी चालू दे मला, बोलूया आपण नंतर.
चारशे नव्वद ते पाचशे रुपयापर्यंत करा. पेट्रोल भरून आलोय मॅकडॉनल्ड्सच्या इथे. मयूर भाईला बोलवलंय, तो पण येतोय. बघूया आता कसं काय, इकडं इकडंच काहीतरी खाऊ ना तर मग गेलो तर कुठेतरी जाऊ. चला आता काय शनिवार आहे आज, व्हेज खायला कुठं बाहेर जायचं ना जास्त मन होत नाही, कारण नॉनव्हेजवर आपला जीव अडकलाय. तर चला बाहेर येऊ दे पहिलं, मग बघू कसं काय ते. केलेले ऑर्डर बसलेलो हाव आम्ही. काफी काफी काफीचा कुठला टाईम नसतो, प्रत्येक टाईमच काफीसाठी असतो. चलो. आणि बेबी बघा भारी आहे, बेबी एक नंबर आहे बेबी. हे काय बेबी काय भारी आहे ना.
हो रे, येऊन झोपलो.
मी त्याला मेसेज केलता,
सांगशील का तू कॉल करत बसशील, बोलते सॉरी यार. तुझ्यासारखाच आहे तो. अरे बनव पण जाता. हा.
तमाशा घातले मॅकडी मध्ये बघा. बघा का आता या लहान पोरांनी बघा किती तमाशा घातले. बघा ही सगळ्यात डेंजर आहे. ये इकडे, तिकडून ये, ये लवकर बाहेर, लवकर ये. सगळ्यात खतरनाक पोरगी आहे ही मस्ती करण्यामध्ये. आता चढले टेबलवरती. हे पडशील, हे पडशील.
ए ए.
फिंगरप्रिंट पडल पडल बघ. लात मारले साफ कर.
सॉरी दादा.
पॉवर रेंजर सोड सोड सोड. कट्टी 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 कट्टी. Time please. त्या दिवशी सारखा रडशील का माहिती आहे ना, भाला फेक डायरेक्ट डोक्यामध्ये हेडशॉट. यश अबोगा वार. कोणाचं हेल्मेट फुटते बघू.
नाही नाही, नको.
दोनशे वाला आणि वीस वाला मध्ये फरक आहे.
ए, हेल्मेटची काय मारतोय? हाताशी ये ना.
चावी काढले, चावी काढले. ए, ए, नाही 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 नाही.
तर गाईज आता आलोय परत मी सत्संग हॉलवरती आणि बघा हीच लंगरची सेवा पप्पांच्या बड्डेच्या निमित्ताने आयोजन केली आहे. तर दुपारी त्यासाठी आपण सर्व जेवण बनवले, त्या ब्लॉगमध्ये आपण बघितलं तुम्ही आज ते.
आलेलो आहे घरी गाईज आणि आजचा दिवस मस्त होता. पप्पाच्या नावाने काहीतरी आम्हाला अन्न सेवा करायचा, लंगर सेवा करायचा चान्स भेटला. आणि गाईज जास्त काय बोलत नाही, आजचा ब्लॉग आपण करू एवढाच, म्हणजे एवढंच ठेवूया, करू इथेच एंड. कारण सकाळी लवकर उठलेलो, मला ना मच्छर चावले, सकाळी पाच वाजताच उठून बसलो मी. त्याच्यानंतर मग ते व्हिडिओ वगैरे असंच बघत बसलो, बघता बघता वाजले आठ. ब्लॉग वगैरे अपलोड केला आणि तसंच निघून गेलो. आणि रात्री झोपलो तीन वाजता, म्हणजे फक्त दोनच तास झोपलेलो, दोन ते अडीच तास. तर आता झोपतो मी, आराम करतो, अजून ब्लॉग वगैरे एडिट करायचं त्याच्यानंतर. चला guys, bye bye, good night, जय श्रीराम. तुम्ही पण असं म्हणजे इच्छा असेल तर भले मोठं नाही, भले छोटं तरी काहीतरी काही सेवा करत जावा. इतरांची सेवा केल्याने आपल्याला मेवा भेटतो, पुण्य भेटतो. तर पुण्याची गणना कोण करी असा आपला अभंग आहे, तर त्याच्यासाठी नका करू, पण आपल्या मनाला चांगलं वाटेल त्यासाठी करा. तर चला बाय बाय, गुड नाईट, जय श्रीराम.